हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांचे. मी ज्योती तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही गावाकडे निघालो आहोत. तर व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, तर त्याच्यासाठी मला क्षमा करा. आणि हे पहा, पाणी किती आहे घोड नदीला. फुल घोड नदी खूप फुल भरून चाललेली आहे. वरतून पाणी सोडलेलं आहे म्हणून खूप सारं पाणी आहे नदीला, नाहीतर कधी कधी खूप थोडंसं पाणी असतं. आम्ही राहायचो ना तेव्हा आम्ही पण जायचो तिकडं नदीच्या तिकडं फिरायला, फिरण्यासाठी. तर आम्ही सकाळी सकाळीच प्रवास चालू केला होता, कारण जायला आहे ना मग वेळ होतो आणि नंतर रांजणगावमध्ये पण ट्रॅफिक पण असते. आमच्या गावाकडे जाताना आहे ना आर्मी एरिया आहे, तर पहा नगरच्या आर्मीचं इथं मी थोडंसं शूट घेतलं होतं, हे रणगाडे वगैरे. सकाळी एवढं छान प्रसन्न वातावरण होतं. आणि नंतर मग आम्ही नाश्त्यासाठी डोसा वगैरे घेतला, कारण सकाळी सकाळी ना वडापाव वगैरे असं खाऊ वाटत नाही ना, तेलकट भजे समोसा. मग आम्ही इथं डोसाच घेतला आहोंनी, आणि मग आम्ही दोघांनी पण नाश्ता केला. आणि जास्त कोणी हॉटेलमध्ये नव्हतं, थोडेसेच माणसं होते, दोन चार जण, कारण सकाळचीच वेळ होती ना म्हणून. हे पहा वातावरण किती छान, निसर्गाने ना आपल्याला खूप भरभरून दिलेलं आहे. पण कधी कधी जास्त असं अतिवृष्टी होती, कधी कधी पाऊस कमी पडतो, त्याच्यामुळं निसर्ग सगळा हे होऊन जातो. आणि आमच्या गावाकडे जाताना हे पहा असं घनदाट जंगलासारखं, दोन्ही साईडने एवढी दाट घनदाट झाडी आणि
पहा आमच्या रानाची काय हालत झाली, काय पाणीच पाणी आहे देवा, खूप सगळं पाणीच आहे नुसतं. बास रे बाबा मेघराजा, आता बास कर, पुढच्या वर्षीला राहू दे काही, पुढच्या वर्षीला पड, आता बास कर, नको इतकी शेतकऱ्याची परीक्षा पाहू. पाणी बघितलं ना हे गावाकड सगळ्या वस्तू दारातच, काही विकत आणायची गरज नाही. पपईला पहा किती पपया आल्यात जवळून, किती पपया. आणि हे पेरू, पेरू तर विचारायलाच नको. पहा कसे पेरू पिकलेत, बापरे किती पेरू आलेत, खूप सारे पेरू आलेत.
नंतर मग आम्हाला पुढे कामं पण होती, कारण गहू आम्हाला चाळायचे होते ना. गावाकडे आम्ही गहू ठेवले होते, तर दोन चारच गोण्या इकडं घेऊन आलेलो होतो शिक्रापूरला, पण एवढे सारे सोंडे झाले. यावर्षी पाऊस खूप जास्त होता ना, म्हणून मग थंडाव्याला फरशीवर त्या गोण्या राहिल्या. आणि आम्ही उन्हाळ्यात पण चैत्र महिन्यामध्ये त्याला ऊन वगैरे काही दिलेलं नव्हतं, म्हणून सगळं घरभर नुसते सोंडे सोंडे सर्व गहू आम्ही चाळले. हे पा, आधुनिक आम्ही जुगाड केलं इथं आणि एक चाळणा लावला वाळू चाळायचा आणि त्या चाळण्यावर गहू टाकून दिले, म्हणजे पटपट झाले, कारण वेळ पण खूप कमी होता. आणि इथं गहू चाळता चाळता माझ्या गळ्यातलं पण निघलं. वेळ पण खूप कमी होता आमच्याकडे, मग आम्ही फास्ट हे करून घेतलं. थोड्या वेळानंतर पाऊस पण खूप आला, आम्हाला जास्त वेळ पण नाही भेटला आणि आमच्या गावांना ना खूप भाव पण नाही भेटला जास्त, कारण शेतकऱ्याच्या मालाला आहे ना कधी जास्त भाव भेटत नाही. शेतकरी एवढं खूप सारं कष्ट करतो, पण त्याच्या मालाला कधीच मार्केटमध्ये भाव मिळत नाही. म्हणूनच सर्व शेतीच्या जीवा म्हणजे बळीराजाच्या जीवावर चालतं, पण त्याला कोणी पुरेसा भाव देत नाही. एवढे कष्ट असतात खूप. आणि हे पहा खूप सारे.
बापरे, काय सोंडे आहेत काय आहे? अरे यार, लाईनच लागली. अरे हे ह्यांची लाईन बघितली का? मुंगे.
एवढे सगळे आम्ही सगळे आमचं गोण्या होत्या ना तेवढ्या सगळ्या चाळून घेतल्या, भरून ठेवल्या. आणि थोड्या वेळाने पाऊस पण खूप आलाय. गहू पहा किती भारी आहेत, किती छान गहू आहेत पहा बरं. इकडं पुण्यासारख्या ठिकाणी हेच गहू व्यापारी किती महागाने विकतात, पण तिकडं आमच्या गावाला काही जास्त नाही भाव मिळाला. पण ठेवून तरी करणार काय ना, पावडर जरी लावली तरी पण त्याला परत परत वारंवार ते होतच राहतात आणि त्याला पण एवढं उचलायचं, वाळायला टाकायचं, कोण उचलणार ना. सासू सासऱ्यांना पण आता जास्त काही होत नाही आहे. आणि मग नंतर आम्ही ते ट्रॅक्टरवाले पण आले, त्यांनी मग त्या गव्हाच्या गोण्या टाकू लागले, दोघाकडून दोघांनी घेतल्या टाकून त्या गोण्या.
वजन नाही भाव नाही, काय सांगायचं शेतकऱ्याची दशा.
सर्व मग आम्ही ते गहू विकायला दिले. पाऊस येण्याची पण शक्यता होती, आभाळ खूप आलं होतं. नंतर मग आम्ही ते गहू ट्रॅक्टरमध्ये टाकून दिले त्यांच्याकडे आणि साहेब मागून गेले गाडीवर. आणि हे पहा आमच्या शेजारी ते ओढा आहे ना, त्या वड्या सध्याला खूप सारं पाणी आहे. जायचं जर असेल ना तर हे असं चिखलातूनच जायचं आणि पाण्यातूनच जायचं आणि पाण्यातूनच यायचं. काय करणार, एवढी बिकट परिस्थिती झाली गावाकडं. जास्त खूप यावर्षी पाऊस झालेला आहे.
आता पावसाने पण थांबायला पाहिजे. आणि आम्हाला त्या काकांनी खूप मदत केली, कारण नंतर एकट्या माणसाला पण उचलायला ओझं खूप जड होतं ना, आणि यांना तर उचलायला अजिबात जमत नाही बिलकुल. हे पहा, त्यांनी सगळ्या गोण्या उचलून ट्रॅक्टरमध्ये टाकून दिल्या.
असं म्हणा ना, मैं तो थक गया.
सासूबाई पण इथं बसलेल्या आहेत. बस, आम्ही काम करतोय त्या मस्तपैकी आमचं मजा बघताय बसल्या जागेवर छान. कारण पाहताय काय करणार ना, म्हाताऱ्या माणसाला आता दिवसेंदिवस काही होत नाही, त्यांना पण मणक्याचं वगैरे मणके ते गेलेले आहेत त्यांचे. आणि मग चाललं होतं आमच्या थोड्याशा गप्पा इकडून, कसं कसे न्यायचे गहू, ते दुसऱ्यांचे पण होते थोडेसे 2-3 गोण्या त्या पण होत्या. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ, छोटासाच व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मग आम्ही दिले सगळं गहू वगैरे टाकून आणि ट्रॅक्टर पण गेलं आणि आमच्या गावची यात्रा पण आहे आज. तर राहिलेला हा व्हिडिओ खूप मोठा होईल ना, म्हणून मग आणखी यात्रेचा व्हिडिओ पुढं आहे, तो पूर्ण पहा, तो पण मी टाकलेला आहे.